मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. अल्पावधीत नावारूपास आलेल्या क्रांतीवीर शैक्षणिक संकुलास उज्ज्वल भवितव्य असल्याचे प्रतिपादन सूर्यकांत इंदलकर, मुख्य दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर मुंबई यांनी म्हसवड येथे केलं. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतीवीर शैक्षणिक संकुलास नुकतीच सूर्यकांत इंदलकर, मुख्य दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर मुंबई यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी ज्योती विलासराव इंदलकर, कविता सूर्यकांत इंदलकर, क्रांतीवीर शाळेच्या मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, संकुलातील शिक्षक इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शिक्षक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मुख्य दिवाणी न्यायाधीश सूर्यकांत इंदलकर म्हणाले, आजचे जग हे स्पर्धेचे जग आहे. विद्यार्थ्यांना घडविताना पालकाबरोबर शिक्षकांचे योगदान महत्त्वाचे आहे. स्पर्धेच्या जगात शिक्षकाने ज्ञानाच्या दृष्टीने स्वतः अद्ययावत राहणं गरजेचं आहे. त्यासाठी शिक्षकांनी स्वतः नवीन शैक्षणिक प्रणाली आत्मसात केली पाहिजे. सर्व गुण संपन्न युवा पिढी घडवण्यासाठी शिक्षकांनी नवीन शैक्षणिक तंत्रज्ञान आत्मसात करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे गरजेचं आहे. क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाची उपक्रमशीलता आणि दर्जा पाहता या संकुलास उज्ज्वल भवितव्य असल्याचे इंदलकर यांनी स्पष्ट केले. मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी प्रास्ताविक करून संस्थेच्या कार्याची माहिती दिली. प्रास्ताविक आणि उपस्थितांचे आभार सुवर्णा टाकणे यांनी व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.